अभूतपूर्व गोंधळाबद्दल सभासद म्हणून काय
आजची जी वार्षिक सभा झाली, सभासद म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
मी या घोडगंगा कारखान्याचा सभासद असून मुळात चेअरमन आणि संचालक मंडळांनी हा कारखाना एकूण मालमत्तेच्या 205 कोटी रुपये त्यांनी मायनसमध्ये नेलेला आहे. हे जे म्हणतायत NCDCचं कर्ज मिळत नाही, NCDCच्या कर्जासाठी आवश्यक असलेल्या अटीला घोडगंगा कारखाना संचालक मंडळ, चेअरमन, आमदार यांच्या कारभारामुळं पात्र ठरलेला नाही. त्याच्यामुळं या सर्व कारभारी मंडळींचा संचालकांना तर बिस्किट आणि चहाच्या वरचे अधिकार नाही आहे, परंतु जे कारभारी मंडळी आहेत, जे तालुक्यामध्ये शेतकरी हिताची भाषा वापरतात, दुसऱ्यांच्या संस्थांमध्ये जाऊन ढवळाढवळ करतात, त्यांनी आज प्रपंचाची राखरांगोळी केलेली आहे. त्यांचा निषेध करतो आणि राज्य शासनाला विनंती करतो की आमचा कारखाना चालू झाला पाहिजे.
अजित पवारांच्या सोबत गेले नाही म्हणून कर्ज नाकारलं अशी चर्चा होते.
काही संबंध नाही. मुळात NCDC केंद्र सरकारची एक कारखान्याला फायनान्स देणारी एक एजन्सी आहे. ती कुठल्याही कारखान्याला डायरेक्ट कर्ज देत नाही, ती राज्य शासनाला देते. राज्य शासनाने जे नियमावली केलेली, तुमच्या एकूण मालमत्तेच्या आणि भाग भांडवलाच्या किती टक्के तुमचं चालू कर्ज आहे, तर यांचं कर्ज एकूण मालमत्ता आणि भांडवलापेक्षा 205 कोटी रुपये जादा आहे. म्हणून हे त्या नियमात बसत नाही. हे जनतेची दिशाभूल करतायत. हायकोर्टाने यांचा फंड रिझर्व्ह करायला नाही सांगितला, कर्ज का दिलेलं नाही याचं सादरीकरण महाराष्ट्र शासन करणार आहे पुढच्या तारखेला. अजितदादांच्या नावाने हे जे बदनामी करतायत, त्याच अजितदादांच्या रोटीवर वाढलेली ही पिलावळ आहे. यांनी अजितदादांचं नाव चुकीच्या पद्धतीने घ्यायचं यांना नैतिक अधिकार नाही.
70,000 कोटीचा घोटाळा झाला असं मोदी सरकार म्हणायचे. आज त्याच अजित पवारांना सोबत घेऊन मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये आहेत.
अहो असं आहे, राजकारणामध्ये एखाद्यावर आरोप करणं तेवढं सोपं असतं. हे विद्यमान आमदार एखाद्या पुढाऱ्यावर पटकन आरोप करतात, परंतु वस्तुस्थिती जे आरोप करतो ना तोच फार खड्ड्यात असतो.
सर, मोदींनी आरोप केले ते अजित पवारांवर, मोदी चुकीचे आहे
म्हणजे मी आता आमच्या दादांवर जर कोणी आरोप करत असेल तर 100% आम्ही त्यांना चुकीचे मानणार.
म्हणजे मोदी चुकीचे वागले,
त्यावेळेस आम्ही विरोधात होतो म्हणजे चुकीचे, आज बरोबर.
पण आरोप केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सत्तेत सहभागी झाले.
हा राजकीय राज्य पातळीवरला भाग आहे.
सोयीचं राजकारण,
नाही, हा राज्य पातळीवरला भाग आहे.
सोयीचं उत्तर आणि सोयीचं राजकारण.
तुम्ही आम्हाला घोडगंगा आणि शिरूर तालुक्याचे प्रश्न विचारावा.
आजची सभा कुणी गुंडाळली, कुणी गोंधळ घातला,
सदर आजची सभा ही चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात चालू होती. सदर शेतकरी प्रश्न विचारत असताना कारखान्याचे चेअरमन यांना पहिलं बोलायचं शिकवायला पाहिजे, कारण का त्यांनी एक अपशब्द वापरला शेतकऱ्यांना.
काय शब्द वापरला?
काय बरं, एक मिनटं तो लक्ष द्यायना शब्द, अपशब्द वापरला. आणि मग त्यांना माझा प्रश्न असा होता की तुम्ही सभा चालू असताना व्यवस्थित बोला सभासदांबरोबर आणि शेतकऱ्याचे प्रश्न हे पहिले हे करा, ऐकून घ्या आणि मग त्याच्यावर
आजच्या वार्षिक सभेला काही राजकीय वास आहे?
राजकीय वास नाही, हा शेतकऱ्याचा चुलीचा आणि कुटुंबाचा प्रश्न आहे हा. ही घोडगंगा कारखाना म्हणजे शेतकऱ्याच्या चुलीचा आणि याच्यामध्ये राजकीय काहीच नाही आहे ना.
नाही, काही लोक म्हणतात शरद पवार जिंदाबाद, काही लोक म्हणतात अजित पवार जिंदाबाद.
हॅलो हॅलो, मला फक्त शरद पवार जिंदाबाद ऐकायला आलं, बाकीचं नाही ऐकायला आलेलं. आज हा प्रश्न काय आहे की ही कामधेनू, घोडगंगा कामधेनू चालू होऊन शेतकऱ्यांना चांगले दिवस दिसावे एवढाच उद्देश आहे. त्याच्याकरता शेतकरी बांधव सभासद हे जागेवरच आहे सगळेजण, कोण बाहेर जायला तयार नाही. का जायला तयार नाही? ही कामधेनू चालू व्हायला पाहिजे आणि प्रपंच चांगला व्हायला पाहिजे शेतकऱ्याचा.
शिरूरचे आमदार अशोक पवार आणि घोडगंगेचे चेअरमन चोर आहेत अशा तुम्ही घोषणा देताय.
आता हे बघा, वास्तविक पाहता लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. जर तुम्ही कारभार चांगला करा, कारभार चांगला केल्यानंतर तुम्हाला लोक डोकर उचलतील. पण तुम्ही ही जर वास्तू उद्या विकायला निघाली आहे भंगारामध्ये, तर हा शेतकरी कवर गप्प बसणार आहे? तुम्ही जर पोलीस यंत्रणा आणून दाबदाबट करत असाल, मी पहिलंच सभा सुरू होताना सांगितलेलं की सभाशास्त्रानुसार या पोलिसांचा आतमध्ये काही काम नाहीये. हा फक्त सभासदाचा आणि याचा चेअरमनचा याचा विषय, ताळेबंदचा विषय.
सरकारने घोडगंगेचं कर्ज नाकारलं.
हॅलो, मला एकच कळतं की मी माझ्या गावामध्ये माझी जर प्रत चांगली असेल तर मला कोणी दुकानदार 100 रुपयाचं उधार देऊ शकतो, पण उधार देऊ शकतो याचा अर्थ यांची पत संपलेली आहे, यांनी पत घालवली आहे बाजारपेठेमध्ये, त्याच्यामुळं सरकारने कर्जाला स्थगिती दिली.
विधानसभेच्या निवडणुकीचा आखाडा समजायचा हा?
याच्यामध्ये तुम्ही जे म्हणताय विधानसभा, हा याचा विधानसभा आणि याचा काही संबंध नाही, हा फक्त शेतकऱ्याची चुलीचा संबंध आहे.
आपलं काय नाव आहे?
शरद कृष्णानंद गद्रे.
हॅलो, इकडे ना रे.
फाउंडेशनच्या नावाखाली या ठिकाणी तुमचा जो विषय होता, कोरोनाच्या काळात सुद्धा मलाई खाल्ली यांनी, कोरोनाच्या काळात सुद्धा मलाई खाल्ली. हे तुम्ही कुठं पेडणार? अरे मी म्हणतो
काय आजचा गोंधळ कोणी घातला?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.